जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मग मी परत सांगतोय की ही कामं जी कॉन्ट्रॅक्टरच्या हिताची आहेत, आणि मी कालच म्हटलं, कारण देवेंद्र फडणवीस कारण नसताना त्यांनी माझा उल्लेख केला होता की कामांना स्थगिती द्यायला मी काही उद्धव ठाकरे नाही, तर हीच जी कामं जी मी होऊ दिली नसती, कारण केवळ मालकाच्या मित्राचे खिसे भरण्यासाठीची कामं माझ्या राज्याचं नुकसान करून मी होऊ दिली नव्हती आणि ती होऊ दिली नसती, त्यातलंच ही त्यातलीच ही कामं आहेत. आणि एकूणच शेतकऱ्यांना हमी भावाचा कुठे उल्लेख नाहीये, लाडक्या बहिणींचा तीस एकतीस हजार कोटीचा छत्तीस हजार कोटी केले, पण एकवीसशे रुपये कधी देणार? म्हणजेच काय की उद्या सूर्य उगवणार आहे आणि मग सर्वांना प्रकाश मिळणार आहे, ह्याच्यात तुमचं कर्तृत्व काय? बरीच कामं ही सांगितली गेली, पण शिवभोजनबद्दल काय हे सांगितलं गेलेलं नाहीये. अशा अनेक गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये नाही आहेत आणि अनेक गोष्टी ज्या अपेक्षित होत्या त्या देखील दिसत नाही.
साहेब, आग्रा असेल, पानिपत असेल, प्रकल्पासाठी आम्हाला भांडावं लागतंय, कारण उद्धव आग्रा असेल, या इथं नवीन स्मारक आणि संभाजी महाराज नवीन स्मारकाची घोषणा.
सुरतेला खरं म्हणजे पहिलं स्मारक सुरतेला बांधायला पाहिजे, कारण जे गद्दार इकडे पहिलं त्यांचा स्टॉप तिकडे होता, तर तिकडे सुद्धा स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी सुरत लुटली होती हे दाखवणारं स्मारक सुरतेला पाहिजे. आणि यांनी संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या गोष्टी करू नये, त्यांनी इकडे तिकडे ते स्मारकं जरूर करावी, त्याच्याबद्दल काही मी विरोध करत नाहीये, पण अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल एक चकार शब्द यांनी काढलेला नाहीये.
अ, सर, आता तुमची अ, मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबीमध्ये भेट झाली.
काही लॉबिंग झालं नाही,
नाही, कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
स्थगिती नाही, मी रद्द केला असता तो प्रकल्प, हे ठामपणाने सांगतो. कारण नेमकं हेच आहे की नाणार प्रकल्प काय, वाढवण प्रकल्प काय, शक्तीपीठ, त्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, तो विरोध डावलून तुम्ही वरवंटा फिरवण्यासारखा विकास हा करू शकत नाही. मी नाणार प्रकल्प जसं नाणारला आम्ही तो रद्द केला, करून घेतला, याचं कारण चांगले उद्योग गुजरातला, म्हणजे गुजरातला रांगोळी आणि आम्हाला राख, असा त्याचा अर्थ आहे की काय? राख रांगोळी याचा अर्थ म्हणजे रांगोळी तुम्हाला आणि राख आम्हाला, ही आम्ही राख पण तुम्ही घेऊन जा. त्याच्यामुळे नाणार तर आम्ही होऊ दिला नाहीच. असे कोणतेही राज्याच्या विकासाच्याच नव्हे तर पर्यावरणाचा नाश करणारे प्रकल्प, जसं आरेची कारशेड मी रद्दच करणार होतो आणि कांजूर मार्गाला जिथे आम्ही करणार होतो, बरोबर त्यांनी हे सरकार आल्यानंतर आरेची घाई करून कामं करून घेतली आणि ज्या कांजूर मार्गला आम्ही मेट्रोचं स्टेशन किंवा टर्मिनल आणणार होतो ती जागा अदानीच्या घशामध्ये टाकली. हेच तर मी म्हणतोय.
सर, संभाजी संभाजी महाराजांचं.